हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आजचा व्हिडिओ आहे माझा आजच्या रुटीनचा आणि आजचा दिवस आहे बुधवार. तर सकाळी 8 वाजता माझा सगळा स्वयंपाक झाला होता आणि नंतर आम्हाला जेवण करायचं होतं जवळजवळ 12 वाजता. तर 12 वाजता मग मी इथे भाकरी करायला घेतले आहे. माझी भाजी, चपाती वगैरे सर्व झालं होतं, पण तरी मी म्हटलं चला आज आपण भाकरी बनवायच्या, म्हणून मी इथे भाकरी बनवायला घेतल्या. आणि भाकरी मी डाएटमध्ये भाकर आणि ही आहे बाजरीची भाकर आणि राईस वगैरे असंच एकच कुठलाही पदार्थ मी जेवणामध्ये ठेवत असते. तर माझं सध्या आता डायटिंग सुरू आहे, तर डायटिंगमध्ये माझ्या जेवणामध्ये आज मी बाजरीची भाकर बनवणार आहे. तर चला तर या मस्तपैकी सर्वांनी गरमागरम अशी छान बाजरीची भाकर जेवायला. आणि मस्त होती भाकर ही आणि खूप छान जेवण पण होते भाकरीसोबत. सलाद वगैरे सर्व बनवलं होतं आणि सर्वांना भूकही लागली होती. तर बघा मस्त अशा गरमागरम आपल्या भाकरी शेकून चालू आहे. मस्त टमटम फुगलेली आहे भाकर. आता हिला गॅसवर शेकून घेते अशी. बघा मस्त दोन्ही साईडनं आपल्याला छान खरपूस अशी भाकर भाजून घ्यायची आहे. ही आहे बाजऱ्याची आणि उडीद आणि मूग याची मिक्स भाकर आहे. ही खूप टेस्टी लागते आणि हेल्दी पण असते. तर ही माझी भाकरी बनवण्याची पद्धत आहे. मी अशाच प्रकारे लाटून भाकरी बनवते मस्तपैकी. हे गरमागरम भाकरी अशा, आणि बाजऱ्याची भाकर लाटायला सोपी जाते. साधी नुसतं आपली ज्वारीची भाकर असली की ती मग लाटायला थोडीशी भारी जाते, ती हातानेच थापवून बनवा लागते. तर चला तर मग इथे आता भाकरी झालेल्या आहे तयार आणि आम्ही सर्व जेवायचं भांडे वगैरे इथे घेऊन आलेलो आहे. सर्वजण एकत्र जेवायला बसणार आहे. तर मग मी इथे सर्वांसाठी सर्व आणलं जेवणाचं आणि अशा प्रकारे आपले ताटं वाढून घेतले. आजच्या जेवणामध्ये आहे वांग्याचं भरीत, लौकीची भाजी आणि जिरा दही, भाकरी, मेथीची भाजी, सलाद. आणि माझ्या रोजच्या जेवणामध्ये मी सलाद आवश्यकच ठेवते. तर माझं केव्हा केव्हा मूंग वगैरे, मटकीचं, चण्याचं सलाद असते. तर इथे मी चण्याची आज उसळ बनवली होती मुलांसाठी नाश्त्याला, तर ते पण आता सोबत जेवायला वाढून घेणार आहे.
या जेवायला या सगळ्यांनी.
आणि सर्वजणांचे जेवण आटोपले. त्यानंतर मस्त आज होतं तुळशीचं लग्न, तर तुळशीचं लग्न करायचं होतं म्हणून आता इथे तुळशी मी रंगवायला घेतली. छान अशी सुंदर माझ्याकडे जेवढे कलर होते वॉटर कलर, त्याने मी मस्तपैकी आपल्या जशी जमेल तशी मी तुळशी इथे रंगवून घेतली. छान असा कलर करून घेतला आहे तुळशीला. तर ही बघा, ही अशी तुळस आज मी रंगवून घेतलेली आहे, छान लाल, हिरवी, पिवळी रंगामध्ये. तर ही आहे माझी तुळसाबाई. आणि आज काल झाली एकादशी आणि आज होती बारस. तर आमच्याकडे बार्शीला तुलसी विवाह करतात. तर बार्शीपासून तर पौर्णिमेपर्यंत तुलसी विवाह असतो 3-4 दिवस. तर मग मम्मी म्हणाली आज आपण तुळशीचं लग्न करून घेऊ म्हणून. तर मी ते सर्व तुळशीच्या लग्नाची तयारी करून ठेवली आहे आणि छान अशी सुंदर रांगोळी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे मी मोबाईलमध्ये बघूनच. मोबाईलमध्ये बघू बघूच ही छान अशी तुळशीच्या आकारामध्ये तुळशीच्या विवाहानिमित्त ही रांगोळी काढली. तर कशी वाटली ही रांगोळी मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. तर ही आहे माझी आजची सुंदर अशी रांगोळी. आणि इथे रांगोळी काढणं चालू होतं, मुलांचा पण गोंधळ सुरूच होता. मुलं आहेत आता, मुलांचं कसं जरा कला मस्ती खेळणं चालूच असते. तर इथे मी आता अशा प्रकारे छान रांगोळी पण काढून घेतली आणि जितकी माझ्याच्यानं झाली तितकी मी तयारी करून ठेवली. आणि त्यानंतर मला जायचं होतं माझ्या भाचीला घेऊन हॉस्पिटलमध्ये, तिथे पण मग मी तिला घेऊन गेली. इथे आता तुळशीला मी छान अशी साडी पण नेसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुंदर अशी हिरव्या रंगाची हिरवी कंच अशी साडी नेसवली तुळशीला. आणि हॉस्पिटलमधून आल्यानंतर मग अशा प्रकारे आम्ही तयारी केली तुलसी विवाहाची. तर हे बघा, हे आहे तुलसी. आणि इथे बालकृष्णाला मी आता आंघोळ वगैरे करून घेते. तुळशीचं आणि कृष्णाचं लग्न लावायचं असते, ही आपल्याकडे प्रथा आहे. तर आम्ही इथे आता कृष्णाला आंघोळ वगैरे घालून घेते. कृष्णाची आंघोळ झाल्यानंतर कृष्णाला कपडे वगैरे <clears throat> छान असं पुसून घेतलं आणि कपडे घालून घेतले. आणि मग चंदन आणि टिळा लावते आणि कृष्णाला तयार करते मस्तपैकी. नवरदेव हा आहे आमचा आजचा नवरदेव कृष्ण. आणि इथे नवरीची तयारी झालेली आहे. नवरीचा छान असा मेकअप करून दिला आणि आता मी नवरदेवाचा पण मेकअप करून देते. आणि मुलांचा पण इथे आजूबाजूला आमच्या गोंधळ सुरू आहे थोडासा. मी इथे व्हॉइस टाकला होता पण ते मुलांच्या आवाजामुळे कट केला आणि हा आता बाहेरूनच व्हॉइस टाकत आहे. तर हे बघा, आता कृष्ण म्हणजे आज आपले नवरदेव तयार आहेत. तर इथे बघा, आता तुळशीची मी पूजा करून घेते आणि कृष्णाची पण पूजा करून घेते. आणि नंतर आम्ही लगेच तुळशीच्या लग्नाला सुरुवात करणार आहोत. इथे यूट्यूबवर मंगलाष्टक पण लावायचे आहे. आणि हे बघा, इथे यांच्या दोघींच्या मस्ती. माझ्या भाची आहे किट्टू आणि मुक्ता, यांच्या पण मस्त्या चालू आहे. तर इथे आता मी छान अशी तुळसाबाईची ओटी वगैरे भरून घेतली आणि अक्षदा पण तयार करून घेतल्या. फुलांच्या पाकळ्या करून घेते लग्नासाठी तुळशीच्या.
तर हे पहा, आमची तुळशी तयार आहे आणि इथे मुलं हे मंगलाष्टक म्हणत आहे. आपली किट्टू थोडंफार ती चालू होतं तिचं गुणगुण करणं. छान अशी मंगलाष्टक म्हणत होती, पण आम्हाला यूट्यूबवरच आज छान मंगलाष्टक लावायचे होते, तर आम्ही यूट्यूबवरच लावले आणि असं कागदावर बोर भाजी आवडा कृष्णदेव सावडा असं लिहून घेतलं. चला तर आता लग्नाला सुरुवात होत आहे. या सर्वांनी लग्नाला सर्व मंडळींनी आमच्याकडे.
सगळे निघते मग. माझ्याकडे फोटोग्राफर असा कर असा.
नवरा कुठे?
हालत आहे.
कृष्ण आहे ना तो.
हालत आहे. कसं काढू?
हा.
तो यायला लग्नाला.
थोडं मागून घे, एवढा जरूर नको काढू. थोडं मागून घे.
जवळून घे, जवळून.
देव पंढरी.
पहिले दिवा आहे.
पागल तर कोणाला गौरी.
तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या गुणं तमेव, तमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा.
तर अशा प्रकारे लग्न आमच्या इथलं संपन्न झालेलं आहे तुळशीचं. छान अशी आम्ही आरती वगैरे म्हटली मंगलाष्टक झाल्यानंतर. आणि आता कर्पूर आरती वगैरे म्हटली. तर आता वेळ झालेली आहे प्रसादाची आणि जेवणाची. तर सर्वांनी या मस्तपैकी जेवण करायला. आणि आम्ही आज जेवणामध्ये बनवलेले आहे मुलांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे नूडल्स.
इथेच आहे.
आणि लग्न वगैरे आटोपलं. लग्न लागल्यानंतर ही मुलांची गडबड सुरू आहे इथं फटाके फोडण्याची. मुलांना नुसतं फटाके फोडायची गडबड असते. लग्न लागल्याबरोबर तुळशीचं त्यांचा चालू होतं, आम्हाला फटाके फोडायचे, केव्हा लग्न लागते केव्हा लागते. तर शेवटी आता त्यांना फटाके फोडायला मिळाले. दिवाळीचे राहिलेले फटाके जे होते ते सर्व मुलांनी मस्तपैकी फोडून घेतले. आणि गौरीला खूपच हे आहे फटाके फोडण्याची आवड. गौरी, मुक्ता आणि केदार या तिघांनी पण खूप मस्तपैकी फटाके फोडले. मस्त मज्जा केली, एन्जॉय केलं मुलांनी खूप.
लागन तो.
तर आता सर्वजण मस्तपैकी जेवण करतो आणि जेवणानंतर आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.